जय जवान जय किसान हा फक्त नारा नाही, तर देशाच्या उज्ज्वल भविष्याचा मार्ग आहे. म्हणूनच पंतप्रधान मोदीजींनी तिसऱ्या कार्यकाळाचा पदभार स्वीकारताच पीएम किसान सन्मान निधीच्या फाईलवर स्वाक्षऱ्या केल्या. इतकंच नाही तर शेतकऱ्यांना महागाईची झळ पोहोचू नये यासाठी ते प्रयत्नशील आहेत. उदाहरणच जर द्यायचं झालं तर खतांच्या किमती. खरं तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये खत बनवण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाचे खूप भाव वाढले आहेत. मात्र केंद्र सरकारतर्फे खतांवर मोठ्या प्रमाणावर सबसिडी म्हणजेच अनुदान दिलं जातं. मग खरीप हंगाम असो वा रब्बी, शेतकऱ्यांना कमी दरात खत मिळतं. मात्र विरोधक या बाबतीतही अपप्रचार करत खतांच्या किमतीबद्दल खोटी माहिती पसरवतायत. खरं काय ते थोडक्यात जाणून घेऊयात. पन्नास किलो युरियाच्या बॅगेची मूळ किंमत अठराशे पंचाहत्तर रुपये आहे. युरियावर केंद्र सरकारकडून मिळणारी सबसिडी सोळाशे आठ रुपये पन्नास पैसे इतकी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पन्नास किलो युरिया फक्त दोनशे सहासष्ट रुपये पन्नास पैशात मिळतो. पन्नास किलो डीएपी खताची मूळ किंमत तीन हजार सातशे एकाहत्तर रुपये पासष्ट पैसे. केंद्र सरकारकडून मिळणारी सबसिडी चोवीसशे एकवीस रुपये पासष्ट पैसे. शेतकऱ्यांना फक्त तेराशे पन्नास रुपये द्यावे लागतात. पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस खताची मूळ किंमत पंचवीसशे ब्याण्णव रुपये पासष्ट पैसे. केंद्र सरकारकडून अकराशे बावीस रुपये पासष्ट पैसे सबसिडी मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांना फक्त चौदाशे सत्तर रुपयेमध्ये खत मिळतं. याचबरोबर पंधरा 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 या खतावर चौदाशे चौदा रुपये पन्नास पैशांची सबसिडी मिळते. तसंच वीस वीस तेरा या खतावर अकराशे त्र्याण्णव रुपये चाळीस पैशांची सबसिडी मिळते. फॉस्फेटवर तीनशे अडुसष्ट रुपये पन्नास पैशांची सबसिडी मिळते. दोन हजार चौदाला युरियाचा दोनशे तीसच्या आसपासचा जो दर होता तो आज दहा वर्षांनीही तितकाच आहे. इतर प्रकारांच्या खतावर सरकार शेतकऱ्यांना सबसिडी देत आहे, कारण आम्ही जाणतो समृध्द शेतकरी हा समृध्द देशाचे प्रतीक आहे.